नमस्कार. उन्हाळा आला की पाणी टंचाई जाणवते. आंबेगाव तालुक्यातील चार गावांमध्ये देखील हीच परिस्थिती होती. तेथील महिलांना डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावे लागायचे, परंतु आता परिस्थिती बदलली आहे आणि ही परिस्थिती कशी बदलली याविषयी आपण जाणून घेणार आहोत.
आमच्याकडे पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं पूर्ण गावातच, आणि ती झळ आमच्या शाळेला सुद्धा होती. पाण्यासाठी विद्यार्थ्यांना आमच्या शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी वणवण हिंडायला लागायचं.
नाही तर पूर्वी कुठून पाणी आणायला लागायचं?
खूप लांबून आणावं लागायचं.
बर, आता आणावं लागतं?
आता नाही आणावं लागत.
म्हणजे जेव्हापासून आम्ही या गावामध्ये आलो तेव्हापासून आमचा अनुभव असा की आम्ही हंडे डोक्यावर घेऊन पाणी वाहत होतो, ते पण एक एक दोन दोन किलोमीटरवर. मी स्वतः पण ते केलेलं आहे. हंडा तर आता डोक्यावरचा खाली चालला आहे पूर्णपणे. बायका आता हंडा नको म्हणतात डोक्यावर घ्यायला, आम्हाला घरी पाणी पाहिजे.
तर 3 वर्षापूर्वी जर आमची परिस्थिती पाहिली या गावामध्ये तर आम्हाला डिसेंबरनंतर पाणी ह्या ठिकाणी संपलेलं असायचं. जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये आम्हाला या ठिकाणी टँकर चालू व्हायचे पाण्याची पिण्यासाठी. शेतीला तर पाणी डिसेंबरनंतर संपतच आहे. ग्रामीण भागामध्ये काही गोष्टींचं नॉलेज नसतं. तर मग ज्यावेळेस कर्नल दळवी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे केशव नवले असतील किंवा सर्वांनी या ठिकाणी येऊन गावामध्ये 2-3 वेळा मिटिंग घेतली, सर्वांना याचं रेन हार्वेस्टिंगचं वॉटरचं महत्त्व पटवून सांगितलं की आम्ही शहरामध्ये रेन water हार्वेस्टिंग कसं करतो, बिल्डिंगवर छतावरचं एकत्र आणलेलं पाणी आम्ही ते जमिनीमध्ये कसं मुरवतो. ही संकल्पना आम्ही 2-3 मिटिंगमध्ये सर्व गावकऱ्यांच्या निदर्शन आणल्यानंतर जेव्हा असं लक्षात आलं की आपल्यालासुद्धा हा प्रोजेक्ट करायला हरकत नाही, परंतु पावसाचं पडलेलं आम्ही हा तसं पाहिलं तर आमचा पठार भाग आहे, उंचावर आहे.
हो.
पावसाचं पडलेलं पाणी वाहून जातं दोन्ही बाजूला. आम्ही उंचीवर आहोत, आमच्या ह्या बाजूला राजगुरुनगर तालुका आहे, या बाजूला आंबेगाव तालुका आहे.
हम्म.
आम्ही उंचावर असल्यामुळे पाणी राहत नाही, दोन्हीकडे निघून जातं. मग ह्या पाण्याच्या माध्यमातून, ह्या संकल्पनेच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही म्हणजे आपल्या शाळा असेल, मराठी शाळा असेल, हायस्कूल शाळा असेल किंवा मंदिर असेल, या ठिकाणी पाण्याचा फ्लो जास्त मिळतो. म्हणजे 7-8 वर्ग असेल तर त्याच्यामुळे जास्त पाणी मिळतं. मग हे सर्व एकत्र करून किंवा मंदिर असेल गावामध्ये, आता आम्ही स्मशानभूमीला पण केलं होतं की स्मशानभूमीला जे पाणी आहे, मोठी स्मशानभूमी आहे, म्हणजे त्या पत्र्यावरचं पाणी जास्त मिळतं.
हो.
नंतर मग आम्ही यांना प्राधान्य दिल्यानंतर मग जी घरं असतील गावठाणामध्ये त्या घरांना प्राधान्य दिलं आणि ते सर्वांचं पाणी त्या रेन water हार्वेस्टिंगच्या माध्यमातून ते पाईपद्वारे ते आम्ही प्रत्येकाच्या फिल्टरद्वारे ते बोरमध्ये सोडलं.
बर.
तर ज्या वर्षी सर पहिल्या वर्षी बोरमध्ये पाणी सोडलं आम्ही, तर त्यावेळेस ॲक्च्युलीच पाऊस कमी झाला. म्हणजे पावसाचं प्रमाण पूर्ण महाराष्ट्रभर टक्केवारीमध्ये खूप कमी होतं.
म्हणजे 2021.
21 साली, 2021 साली ज्याच वर्षी आम्ही केलं त्याच वर्षी आम्हाला बेनिफिट मिळाला असं वाटत असतानाच त्याच वर्षी पाऊस कमी झाला.
21. हम्म.
तरी पण आमचे बोर त्यावेळेस 15 दिवस महिनाभर जास्त व्यवस्थित चालले. जसं मागच्या वर्षी किंवा 22 पाहिलं, 23 पाहिलं, 24, तर भरपूर पाऊस ह्या वर्षी होतो आहे.
तर आज अशी परिस्थिती आहे, म्हणजे 24 उजेडले, आता मार्च महिना आहे, आज 5 तारीख आहे मार्चची. परंतु जे गावठाणामध्ये बोर, आमच्या जे बोरवेल आहेत, तर ते बोर जे जानेवारीमध्ये यायचे की हप्त्यावर यायचे, म्हणजे तासभर अर्धा तास चालायचे, तर आजपर्यंत मार्च महिन्यामध्ये असे आमच्या बोरला अजून काही अडचणी आलेल्या नाहीत.
रेन water हार्वेस्टिंगच्या माध्यमातून पाणी जिरवले, तर ते सुरुवातीला जेव्हा आलं त्यावेळेस मी त्या कामगारांना प्रश्न विचारला की हे काम तुम्ही याच्या अगोदर कुठं केलं आहे आणि त्याचा रिझल्ट काय आला. तर त्यांनी मला एका गावाचं उदाहरण सांगितलं आणि ते उदाहरण ऐकल्यावर मग मी पण जे करणारे आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्याचा रिझल्ट येईल याची आम्हाला पण खात्री निर्माण झाली. आणि पहिल्या वर्षीच आम्हाला चांगला त्याचा रिझल्ट आला आणि त्याच्या पुढच्या पुढच्या वर्षी एकदम चांगला रिझल्ट आला. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की गावात जर नवीन बोर घेतला तर त्याला हमखास पाणी लागतं. तर बायफ या संस्थेच्या माध्यमातून आपण काय केलं की पाणी जिरवण्याचं कार्य अजून सुरू केलं. म्हणजे 50 शेतकऱ्यांनी आपल्या इथे शेततळी घेतलीत आणि खड्डे केलेत 25 शेतकऱ्यांनी, 30 शेतकऱ्यांनी, की ज्याच्या माध्यमातून अजून पाणी जिरवतोय आपण. शेतकरी हा केवळ कागद टाकून पाणी साठवण्यासाठी तळ्याचा वापर करतो, डोक्यात शेतकऱ्याचं तेच असतं.
हो, प्लास्टिक टाकतो.
पण प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही हा मुद्दा समजून सांगितला की आपल्याला पाणी जिरवायचं आहे आणि पाणी जिरलं तरच आपलं पाणी वाढणार आहे. तर हे सगळ्या मेहनतीचं फळ असं की 3 वर्ष एकाही शेतकऱ्यांनी कागद टाकला नाही आणि त्याचा परिणाम असा झाला आहे की पाणी पातळी चांगल्यापैकी वाढली.
बर. अरे.
म्हणजे आज गावात बाहेर एक विहीर घेतली जी 50 फूट केल्यावर ते पाणी लागणार आहे, तर आमचं काही कारणाने ते अर्धी राहिले, पण तरीसुद्धा आज त्या विहिरीत 2-2.5 हजार लिटर पाणी येते.
पूर्वी उन्हाळ्यामध्ये जेव्हा गावाला यात्रेला यायचो त्या टायमाला हांडा घेऊन हा बोरवर जायचं, तिथं नाही भेटलं कुठं पाणी भेटेल त्या हिशोबाने पळापळ करायला लागायची. त्यामुळे गावाकडे यायचं म्हणलं की माणूस पहिलं कानकूस करायचं. पण आता रेनवॉटर हार्वेस्टिंग केल्यानंतर जे काय पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे त्या प्रमाणामुळं प्रत्येकजण गावाकडे यायची ओढ वाढलेली आहे असं मला वाटायला लागलं आणि तसं ते यात्रेच्या निमित्ताने आपल्याला जाणवतं.
म्हणजे जेव्हापासून आम्ही या गावामध्ये आलो तेव्हापासून आमचा अनुभव असा की आम्ही हंडे डोक्यावर घेऊन पाणी वाहत होतो, ते पण एक एक दोन दोन किलोमीटरवर. म्हणजे मी स्वतः पण ते केलेलं आहे. म्हणजे असं उन्हाळ्यात आमचं जानेवारी फेब्रुवारीमध्येच पाणी पूर्णपणे नाहीसं व्हायचं बोरचं, तर ते पाणी नाहीसं होतच नव्हतं पूर्णपणे. पाऊस पडेपर्यंत ते आम्हाला, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव, आमचं बोर आहे स्वतःचं, आम्हालासुद्धा एक फेब्रुवारीच्या शेवटी शेवटी तो तोटा यायचा आम्हाला पाण्याचा. पण त्यानंतर असं झालं की मार्च पण जायचा, एप्रिल पण जायचा, मे पण जायचा, तरी ते पाणी आम्हाला स्वतःला वापरायपुरतं पुरायचं. आणि आत्ता आम्ही मंदिरामध्ये बोर घेतला, तिकडं मुंजाबाच्या मंदिरामध्ये, तिथं आम्हाला पाणी लागलं, 80 फुटावं लागलं, नंतर 150 फुटावं लागलं. तर इतक्यावरती कधी पाणीच लागत नव्हतं आम्हाला. 300 300 350 फूट बोर जायचे तरी पण पाणी लागत नव्हतं. तर आत्ता आम्हाला 80 फुटावर पाणी लागू लागलं, म्हणजे हा त्याचाही परिणाम झाला.
आणि पूर्वी आम्हाला एक फेब्रुवारीमध्ये टँकर चालू करावे लागायचे गावामध्ये. टँकरच्या माध्यमातून गावाला पाणी पुरवायला लागायचं. तरी पण पाण्याची मागणी आता पहिल्यासारखी राहिली नाही.
हंडा डोक्यावर आणायचं ते संपलं.
हां, हांडा तर आता डोक्यावरचा खालीच आला आहे पूर्णपणे.
हां,
बायका आता हांडा नको म्हणतात डोक्यावर घ्यायला, आम्हाला घरी पाणी पाहिजे, डायरेक्ट आमच्या नळाला म्हणा किंवा आमच्या घरातच पाहिजे, अशा पद्धतीची प्रत्येकाची मागणी आहे.
बरोबर.
पाण्यासाठी खूप वेळ लागायचा, जवळजवळ अर्धा दिवसच त्याच्यात निघून जायचा. नंतर बोरवेल घेतल्यानंतर थोडंसं सुख आलं. त्याच्यानंतर हे हार्वेस्टिंगचं काम झाल्यानंतर जे डिसेंबरमध्ये पाणी संपायचं ते फेब्रुवारी मार्च एंडपर्यंत राहते. पूर्वी 2-3 वर्षापूर्वी झालं, तेव्हापासूनचा फायदा आहे. आणि जमिनीत पाण्याची पातळी पण बऱ्यापैकी वाढली.
अरे वा, नाही तर पूर्वी कुठून पाणी आणायला लागायचं?
खूप लांबून आणावं लागायचं.
एक 4-1 वर्षा अगोदर आपले माननीय पंतप्रधानजी नरेंद्र मोदीजी यांनी catch the rain where it falls when it falls हे अभियान सुरू केलं आणि त्या अंतर्गतच कर्नल दळवी सरांच्या प्रेरणेने आपण 4 गावामध्ये रूफटॉप रेनवॉटर हार्वेस्टिंग हा प्रकल्प राबवला. ह्या प्रकल्पामध्ये साधारणतः 200 घरांवर आपण रूफटॉप रेनवॉटर हार्वेस्टिंगचे सिस्टम बसवले आणि त्यामुळे दरवर्षी जवळपास 80 लाख लिटर हे पाणी आपल्याला संचय करता आलं. आणि ह्याचा परिणाम असा आहे की आज ते सगळी गावं टँकरमुक्त आहेत. आता हा जो प्रकल्प आहे हा राबवताना खरं महत्त्वाचं हे होतं की सगळे ग्रामस्थ, त्या गावातले सगळे पदाधिकारी, सरपंच यांचं सहकार्य लाभलं म्हणून खरं तर हे आपल्याला छानपैकी राबवता आलं. त्याला 100 दिवसात आपल्याला हे काम करता आलं आणि त्याचमुळे जे काय आपले आजचे रिझल्ट्स आहेत 4 वर्षानंतर हे आपल्याला बघायला मिळतात.
आमच्याकडे पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं पूर्ण गावातच, आणि ती झळ आमच्या शाळेला सुद्धा होती. अर्थातच पाण्यासाठी विद्यार्थ्यांना आमच्या शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी वणवण हिंडायला लागायचं. प्रत्येक घरात जाऊन 2 जार भरून आणणे, टाकी भरून आणणे, या प्रकारचं जानेवारी महिना सुरू झाला की डिसेंबरपासूनच आम्हाला या पाण्याचे वेध लागायचे की आता पाण्याचं कसं करायचं नियोजन, कारण डिसेंबरपासूनच आमचा जो बोर आहे शाळेचा, त्या बोरचं पाणी 5 मिनिटापर्यंत फक्त चालायचं. नोव्हेंबर डिसेंबरलाच आम्हाला दिवाळीनंतर तर काचच लागायचा आम्हाला पूर्ण पाण्याचा. मग अशा प्रकारे ह्या पाण्याच्या दुर्भिक्षातून वाट काढण्यासाठी आम्हाला देवदूताप्रमाणे एक रेन water हार्वेस्टर ही जी स्कीम आहे आपली आम्हाला मिळाली, कर्नरांनी आम्हाला मदत केली त्याच्यासाठी, मिस्टर तोडकर यांनी सुद्धा मदत केली. तर ह्या रेन water हार्वेस्टर संपूर्ण शाळेला बसवल्यानंतर ते पाणी जेव्हा आम्ही आमच्या बोरमध्ये सोडलं, त्यानंतर आम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंतसुद्धा पाण्याचं दुर्भिक्ष जाणवलं नाही. फेब्रुवारीपर्यंत आमचं पाणी आम्हाला पुरतं आहे आता. आणि विद्यार्थ्यांसाठी हे जे पाणी आहे हे जीवनदायिनी आहे आणि विद्यार्थ्यांच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो पूर्णपणे 100% आमचा आम्ही सुधारला आमचा. आणि जी वणवण आम्हाला करायला लागायची पाण्यासाठी, आम्हाला फार तर एक 25-30 लिटर पाणी दिवसभरासाठी लागतं, पण ते सुद्धा मुश्किलीने आम्हाला मिळायचं आणि त्या पाण्यासाठी आम्हाला हिंडायला लागायचं. मग हे जे पाणी आहे पोषण आहार शिजवण्यासाठी, पिण्यासाठी, हे पाणी आम्हाला आमच्याच बोरमध्ये ह्या रेन water हार्वेस्टर सिस्टीममुळे उपलब्ध झालं.
नमस्कार, <clears throat> मी कर्ण शशिकांत दळवी. <clears throat> तो 2018 साली आम्ही बीड जिल्ह्यातील कामखेडा या छोट्या गावामध्ये पाण्यानं टंचाईग्रस्त गाव होत होते, तर तिथं आम्ही हा रूफटॉप रेन water हार्वेस्टिंगचा प्रयोग पहिल्या प्रथम ग्रामीण भागात महाराष्ट्रातला केला <clears throat> आणि त्याला खूप मोठं यश मिळालं. ते गाव अजूनही टँकर मुक्त आहे. ते बघून मग आम्ही 2020-21ला पुणे जिल्ह्यातील
आंबेगाव तालुका,
आंबेगाव तालुक्यातील चार गावं भावडी, थुगाव, कुरवंडी आणि कारेगाव या चार ठिकाणी आम्ही <clears throat> सर्वे करून ठरवलं की इथं आपण रूफटॉप रेन water हार्वेस्टिंग कार्यक्रम त्याच धर्तीवर राबवायचा आणि राबवला. ICICIच्या आर्थिक सहाय्यानं इथं आम्ही हा कार्यक्रम राबवला. परिणामस्वरूप त्या वर्षापासून पावसाच्या कमी जास्त प्रमाणावर, शेवटी किती पाऊस पडतो, कधी जास्त पडतो कधी कमी पडतो, पण ऑन अँड ॲव्हरेज जवळजवळ 90 लाख लिटर पावसाचं पाणी ह्या चारी गावच्या इमारतीच्या छतावरून, मग त्या इमारतीमध्ये मंदिर आहे, मस्जिद आहे, म्हणजे धार्मिक स्थळं आहेत, शैक्षणिक स्थळं आहेत, सरकारी इमारती आहेत आणि शिवाय लोकांची गावं आहेत, घर आहेत. ह्या सर्वांच्या वरचं छतावर पडणारं पावसाचं पाणी आम्ही भूजलात, त्याचा आज आम्ही आढावा घेण्यासाठी म्हणून 4 वर्षानंतर 2021ला केलेलं होतं, आज 25मध्ये आपण आढावा घेण्यासाठी आज आम्ही ह्या शहरात आलो, ह्या गावामध्ये, आणि <clears throat> अक्षरशः आश्चर्यचकित झालो की आम्ही बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये केलेले आहेत, पण जे परिणाम आम्हाला इथं ऐकायला मिळाले त्यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे बायका ज्या होत्या, म्हणजे बायका म्हणजे महिला ज्या आहेत त्या भावडीच्या महिला ज्या आहेत त्या स्वतः सरपंच आहेत आणि त्यांनी सांगितलं की त्या स्वतः 4 वर्षापूर्वी डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणायला लागायचं त्यांना. साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरपासूनच ते पुढचा पावसाळा येईस तोपर्यंत, का भूजलात पाणीच नव्हतं. पण तोच प्रकार म्हणले इतर बायकांच्याकडून पण, म्हणजे महिलांच्याकडून पण आम्हाला ऐकायला मिळाला. त्यामध्ये काही महिला आपल्या शाळेच्या मुख्याध्यापक आहेत, शिवाय काही ज्यांच्या घरावर आम्ही केलं आहे त्यांनी नेमकं हेच सांगितलं की कंटाळा येणे इतपत म्हणजे सगळं अंग दुखायचं आणि आम्हाला तिथून पाणी आणायला लागायचं. ते काय बोलतात ते तुम्हाला ह्याच्यात व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेलच त्यांचं प्रत्यक्षात. पण सगळ्यात आणखी एक महत्त्वाची बातमी ही मिळाली म्हणजे त्यांच्याकडून की त्यावेळेपासून म्हणजे 20-21 नंतर एकदाही त्यांना हंडा घेऊन पाणी आणायला जायला लागलं नाही. म्हणजे त्यांच्याच भाषेत बोलायचं झालं तर त्यांनी सांगितलं की डोक्यावरचा हंडा जो खाली उतरला तो उतरला. आता पाणी आम्ही आमच्या बोरवेलना किंवा सरकारी बोरवेलच्या इथून घेऊन येतो. तर ते जे त्रास होता, दुःख होतं, ते कम्प्लिटली निघून गेलं. इतर लोकांशी बोलत असताना म्हणजे गावच्या तिथल्या <clears throat> नागरिकांशी बोलत असताना एक महत्त्वाची गोष्ट ऐकायला ही मिळाली की पठार, सात पठार भाग आहे हा प्रसिद्ध असा, पाणी कमीच तिथं आहे, <clears throat> म्हणजे जमिनी भूजलात पाणी कमी आहे. पण त्या ठिकाणी जेव्हा आमच्या प्रयोगानंतर म्हणजे हा प्रयोग राबवला गेल्यानंतर त्या ठिकाणी आता जे बोर लोक करतात, पूर्वी 350-400 फूट खाली गेल्याशिवाय पाणी मिळत नव्हतं, तेच आत्ता 50 ते 80 फुटावर पाणी मिळतंय. तर तेच आश्चर्यचकित झाले की एवढ्या लवकर. मग त्यांनी बघितले बाबा बाकीच्या काही बऱ्याचशा घरांच्यावर हा प्रयोग राबवलेला आहे. त्याच्यामुळं हे आणि मलाही म्हणजे स्वतः मनापासून हा आनंद झाला की किती मोठं, ते दिसायला खूप छोटं दिसतं, परंतु त्याचा परिणाम हा झाला की एंटायर गाव आणि हे चार गावचा सगळा भूजल जो आहे खालचा त्याची पाण्याची पातळी वाढली. आणि ह्या कामासाठी एक महत्त्वपूर्ण जे कोणी काम केलं असेल ते माझे सहयोगी मॅप्स इंडस्ट्रीचे सर्वेसर्वा अनिरुद्ध तोडकर साहेब आणि त्यांची टीम, अक्षरशः 100 दिवसामध्ये ही चार गावं आणि त्याच्यावरचं काम राबवलं गेलं. परत कधीतरी आपण पुढच्या गावाविषयी बोलू की जिथं आम्ही 100 गावं याच धर्तीवर बीडमध्ये केली गेली. आणि मला अक्षरशः आनंद वाटतो की ही ज्या ज्या गावामध्ये आणि ज्या ज्या शहरामध्ये हे प्रयोग राबवले गेले ते ते प्रयोग हां, आणि ह्या सर्व कामासाठी आम्हाला ICICI बँकेचं आर्थिक सहाय्य लाभलं, नाहीतर हे काम होऊ शकलं नसतं. ICICI बँकेनं जे आपण social responsibility, corporate social responsibility जी म्हणजे बांधिलता, सामाजिक बांधिलकीच्या अंतर्गत त्यांनी दिलं आणि त्याच्यामुळं ही आम्ही 134 गावं पुरी करू शकलो. ह्या चार गावांचा आम्ही प्रथमच आता आढावा घेतला. काही दिवसानंतर आम्ही बाकीच्या सर्वच गावांचा आढावा घेऊ. धन्यवाद.